खासदार कुणी असेल पण मिरजेत आमदार मीच, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांना टोला. आज निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून महात्मा गांधी चौक हिंदू धर्म शाळेजवळ अशोक स्तंभ उभारण्यात आलाय. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत खासदार विशाल पाटील यांच्यासह काँग्रेस आणि भाजपचे माजी नगरसेवक उपस्थित होते. गेल्या वर्षी निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या भव्य तिरंगा झेंड्याचं उद्घाटन प्रसंगाची आठवण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी करून देत त्यावेळी माजी खासदार उद्घाटनाला उपस्थित होते यांची आठवण करून दिली. आज अशोक स्तंभाच्या उद्घाटनाला नूतन खासदार उपस्थित असल्याचं सांगत खासदार कोणीही असो पण मिरजेत आमदार मीच असं म्हटल्यानंतर ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी त्यांना दुजोरा दिलाय. खासदार विशाल पाटील यांच्यासह उपस्थितांच्या चेहऱ्यावर हशा पिकला. पालकमंत्र्यांनी यावेळी विरोधकांना टोला लगावला असून SANGLI चांगली सोबत आता मिरज चांगली करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आणि पदाच्या मुहूर्तावर उद्या वेळ मिळेल न मिळेल म्हणून त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला, पण सुंदर असा. खासदार साहेब हे सुशोभीकरण झाले, हे निरंजनच केलं जातं, तंबोरी हे ते महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण. फक्त मी त्यांना फक्त महात्मा गांधींना बापूजींना मी छत्र दिलं वरती थोडंसं आणि तेवढं मी केलं काम. पण सुंदर असा हा चौक इथं होतोय आता. निश्चितच हे करत असताना मला एक सांगावं लागतं की त्यांच्या उद्घाटनाला वेगळे होते, ह्या उद्घाटनाला वेगळे आले सगळे, पण मध्ये मी आहेच, मी मध्ये आहेच, कोणी आला तिकडे आला तिकडे मी मध्ये आहेच. हे कसं आहे, कारण हे हे पाहिजे तेवढं करायचं काम सुशोभीकरण, आपलं शहर चांगलं असावं ह्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार विशालदादा इथे उपस्थित आहे. आणि विशालदादाची किंमत म्हणून विशालदादा म्हणलं तर मी म्हणलं मी मुंबईवरून दुपारी विमानात आलो, म्हणजे जायचं आपण विशालदादा
आम्ही आलो, तुम्हाला लय लीड मिळाले, गाडीत आलोय पळत.
आज सगळ्या साहेबांचं विमान होतं, आपण आलो, कारण हा कार्यक्रम होता, सुंदर असा कार्यक्रम झालाय. तर आम्ही थोडंसं ह्या रोडच्या मॅपिंग मध्ये आम्ही पट्टे बिट्टे मारून घेऊन बाकीच्या गोष्टी करून हे गार्डन तयार करून बाकीच्या मी हा रस्ता आम्ही थोडंसं झालं दुरुस्त झालं दुरुस्त नव्वद टक्के दुरुस्त झालं, दहा टक्के काम राहिले, दहा टक्के काम झाले की ह्याच्यामुळं रस्त्याला शोभा नसल्यामुळे ह्या सगळ्या स्मारकांना शोभा येईल सगळ्या ह्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं. मी परत एकदा बापूंचं, त्यांच्या टीमचं, संदीपचं असेल, निरंजन असेल, धुळवे असतील, देवाणी असतील, बाकी सगळे नगरसेवक, ह्या वार्डचे सगळे नगरसेवक असतील, त्यांना मी धन्यवाद देतो की आपलं लक्ष मिरज चांगली व्हावी. नाही तर फक्त म्हणलं जातं SANGLI माझी चांगली, ती तर आहेच, बरोबर ना. पण आता मिरज आमची चांगली करण्यासाठी निश्चितच आता नगरसेवकांनी आणि खासदार पण आपल्या छत्री येतात, देतील. आता नवीन आहेत ते, पण पुढे करतील काहीतरी.
ते करते तुम्ही सांगा लागते.
मी सांगायला नाही नाही एवढं काय ते का ते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.